शिक्षण हा विकासाचा पाया असतो. त्यामुळं शिक्षकांनी विद्यार्थ्यांमधील वेगळेपण शोधून ज्याच्या त्याच्या आवडीनुसार शिक्षण दिलं पाहिजे. भविष्याचा वेध घेत काळानुरूप शिक्षण क्षेत्रातही बदल करण्याची गरज आहे. पुस्तकी शिक्षणाला कौशल्याची जोड दिली तरच देशाचा विकास होईल, असं प्रतिपादन राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी केलं. इचलकरंजीत एका कार्यक्रमात ते बोलत होते.
इचलकरंजीतील श्री सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बालाजी शिक्षण समूहाचा रौप्य महोत्सव सोहळा झाला. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष मदन कारंडे यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा मांडला. बालाजी समूहाकडून वस्त्रनगरी इचलकरंजीत शिक्षणाचं पवित्र कार्य सुरू असल्याचं सांगत आमदार टोपे यांनी दर्जेदार शिक्षण देण्याचं सध्याच्या काळात मोठं आव्हान आहे. गुणवत्ता टिकवणं, वाढवणं आणि ती जपणंही महत्त्वाचं असल्याचं सांगितलं.
शिक्षण आपण आपल्या आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आणलं पाहिजे. शिक्षण शिकवण्याची पद्धत, अध्यापन आणि अध्या अध्ययन करण्याची पद्धत, दोन्ही पण ज्या ज्या काही गोष्टींची बदल करण्याची आवश्यकता आहे ती बदलली पाहिजे. उद्याची पिढी, आपला देश ज्याला म्हणतो आपण, तो देश काही नद्या नाल्या आणि ओढे आणि काय म्हणायचं बंगले आणि घरं शेती हा म्हणजे देश नाही, आपला मनुष्यबळ म्हणजे देश. आणि त्यामुळे तो मनुष्यबळ, एक सुदृढ मनुष्यबळ, एक शिक्षित मनुष्यबळ, ही एक संस्कारिक आणि एक चांगल्या पद्धतीनं नीतिमत्ता, नैतिकता असलेलं मनुष्यबळ निर्माण करणं ही सुद्धा शिक्षण व्यवस्थेचीच महत्वाची गरज आहे.
अध्यापन आणि अध्ययनात काळानुरूप बदल करणं आवश्यक आहे, अन्यथा बेरोजगारांच्या टोळ्या निर्माण होतील अशी भीती त्यांनी व्यक्त केली. यावेळी विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव झाला. कार्यक्रमाला हिंदुराव शेळके, माजी आमदार अशोक जांभळे, राजीव आवळे, V B Patil, R K Powar, Shashank Bawaskar, Sagar Chalke, Sanjay Kamble, Rahul Khanjire, Uday Lokhande, Sunil Mahajan उपस्थित होते.